दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत असताना शासनाने कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश केले आहे. या आदेशावर maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेने तीव्र विरोध दर्शवला आहे. जिल्हाध्यक्ष अभिजित नानवाटकर यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षांवर अशा प्रकारच्या कडक कारवाईचा विरोध करणारे निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या मार्फत शालेय शिक्षण मंत्री दादा दगडूजी भुसे यांना देण्यात आले. सेनेने स्पष्ट केले आहे की त्यांना कॉपी करण्याचे समर्थन नाही, मात्र वयाच्या या टप्प्यावर एखादी चूक घडणे सामान्य आहे. फौजदारी कारवाईवर त्यांनी विरोध जतावला आहे. शासनाच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांच्या फौजदारी कारवाई केली जाणे त्यांच्या भविष्यातील संधीवर नकारात्मक परिणाम करेल, त्याला मनसे विद्यार्थी सेना विरोध करत आहे. या प्रसंगी मनसे शहर अध्यक्ष अहमद भाऊ बदनोरे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
एक अ, नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये दहावी आणि बारावी अ, चे जे आता बोर्डाची एक्झाम होणार आहे, त्या एक्झाममध्ये जर कोणी विद्यार्थी कॉपी करताना सापडला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहे. या आदेशामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जीवन हे अ, बर्बाद होण्याच्या मार्गावर लागलेलं आहे. कदाचित एखादा विद्यार्थी चुकीने त्याच्याजवळ कॉपी सापडली आणि त्याच्यामुळे जर समजा त्याचा नाहक बळी याच्यात जाऊ शकतो. आमची राज्य शासनाला अ, अशी विनंती आहे की हा निर्णय मागे घेऊन विद्यार्थ्याला एक वर्षाची अ, एक वर्षासाठी अ, परीक्षा न देणे, हा असा काहीतरी एक शैक्षणिक अ, न, शिक्षा त्याला देण्यात यावी. अशी फौजदारी जर कारवाई विद्यार्थ्यावर झाली तर त्याचं आयुष्य हे अ, अ, बर्बाद होल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दादासाहेब भुसे यांना, अ, शालेय शिक्षण मंत्री यांना हे निवेदन देत आहोत.
maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.